सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
श्री गजानन महाराज संस्थान शेगावतर्फे श्रींचा एकशे सत्तेचाळीसावा प्रगट उत्सव दिन तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत अत्यंत भक्तिभावाने आणि धार्मिक परंपरेनुसार मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. संपूर्ण आठवडाभर चाललेल्या या भक्तिसंपूर्ण सोहळ्यात देशभरातील लाखो भाविकांनी सहभाग घेतला. या पवित्र सोहळ्यात काकड आरती, गाथाभजन, प्रवचन, हरिपाठ आणि श्रीहरी कीर्तन यासारख्या नित्य धार्मिक कार्यक्रमांनी भाविकांना आध्यात्मिक समाधान दिले. सकाळी सहा ते पावणे सात काकड आरती, सकाळी सव्वा सात ते सव्वा नऊ गाथाभजन, दुपारी चार ते पाच प्रवचन, सायंकाळी साडेपाच ते सहा हरिपाठ, रात्री आठ ते दहा श्रीहरी कीर्तन. भाविकांनी उत्स्फूर्तपणे या धार्मिक कार्यक्रमांना भरभरून प्रतिसाद दिला. या सोहळ्यात देशभरातील प्रसिद्ध कीर्तनकारांनी श्रीच्या लीलांचे विवेचन करीत भक्ती भक्तिरसात न्हायलाचा आनंद दिला. प्राथमिक उपचार व वैद्यकीय सेवेसाठी विसावा संकुलमध्ये आरोग्य सेवा उपलब्ध होते. संपूर्ण संस्थानभर भक्ती संपूर्ण वातावरण. हा पावन सोहळा फक्त शेगावमध्येच नव्हे तर संस्थेच्या अन्य प्रमुख शाखेमध्ये मोठ्या भक्तिभावाने पार पडला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
खूप छान वाटतंय, खूप सुपर वाटतंय. स्वच्छता, इथली सगळी व्यवस्था बघून एकदम म्हणजे मन भारावून जातं, अंगावरती शहारे येतात अशी परिस्थिती आहे. खूप छान व्यवस्था केलेली आहे द- देवस्थान आपलं मंदिर समितीने आणि भाविकांच्या पायाला ब- गरम होणे, ऊन एवढं ऊन आहे तरीसुद्धा म्हणजे मॅटिन वगैरे टाकलेले आहे, स्वच्छता, जागोजागी पाणी, टॉयलेटची व्यवस्था, म्हणजे असं महाराष्ट्रात कुठेही देवस्थान नाही की एवढी स्वच्छता आणि एवढी काळजी घेतली जाते भाविकांची. प्रत्येक एक पाच पाच फुटावरती सेवादारी आपल्या सेवेसाठी आहेत, काय सेवा करू, कशी करू या संदर्भात. जेवणाच्या रांगेत सुद्धा आम्ही थांबलो पण काही वाटलं नाही, म्हणजे पाच दहा मिनिटातच नंबर आल्यासारखं वाटलं. दर्शन रांगेला चार चार तास थांबतो आपण, पण तिथं पण काय वाटलं नाही. म्हणजे पाण्याची व्यवस्था लगेचच, गरम होणं, कूलर, ए सी, एवढी म्हणजे सुपर व्यवस्था आहे. राहण्याची व्यवस्था पण खूप छान आहे. आम्ही गेले तीन दिवस झाले इथंच आहे, पण खूप छान वाटतं इथं. म्हणजे असं वाटत नाही की लाईनमध्ये थांबावं लागतंय किंवा काय म्हणजे तकलीफ होते भाविकाला. खूप जबरदस्त देवस्थान समितीने म्हणजे काळजी घेतात भाविकांची, त्याबद्दल खूप आभारी आहे माऊली. खूप छान.
तुमचं नाव काय, तुम्ही कोणत्या गावून आलात आणि तुम्ही किती लोक सोबत आहात?
माझं नाव म- माझं नाव ब- म- संदीप कुदे आहे, मी पुण्यातून आहे आणि गेली दोन हजार सतरापासून मी प्रत्येक प्रगट दिनला येतो आणि वर्षातून चार वेळा तरी मी इथे येऊन अ, माऊलींचं दर्शन घेऊन जातो. कारण माऊलींचं दर्शन घेतलं म्हणजे वेगळीच एनर्जी येते काम करायला आणि सगळा उत्साह, घरामध्ये वातावरण खूप छान राहतं आणि त्यामुळे खूप आम्ही म्हणजे पूर्ण फॅमिली माऊलींचे भक्त झालेलो आहे.
माऊलींच्या सान्निध्यात आल्यापासून तुमच्या जीवनामध्ये कोणता चांगला परिणाम झालेला आहे.
अ, खूप चांगले, म्हणजे जे बॅड हॅबिट्स होते ते सगळे सुटलेले आहेत. त्याच्या माऊलीमुळे मी एक म- मार्ग म्हणजे आपला धार्मिक मार्गामध्ये मी आलेलो आहे. त्यामुळे खूप म्हणजे मन शांत वाटतं आणि सगळं इथं आल्यानंतर अगदी म्हणजे अंगावरती शहारे येणार असं सगळं म्हणजे माहोल बघून अ, मन एकदम म्हणजे शांत राहतं एकदम.
बरं, बाकीचे तुम्ही देवस्थानं बघितलेली आहेत, त्याच्यामध्ये आणि शेगावच्या देवस्थानमध्ये काय तुम्हाला असा फरक जाणवला?
डिसिप्लिन आहे, हे जे आहे ना ते खूप अ, म्हणजे डिसिप्लिन खूप जबरदस्त आहे आपल्या शेगावच्या देवस्थानाचं.
हां हां.
डिसिप्लिन खूप आवडतं, स्वच्छता आणि जेवणाची व्यवस्था जी भाविकांना तकलीफ होऊ नये, कुठेही शॉर्ट पडत नाही थोडंसुद्धा, म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही बसत म्हणजे.
तुम्ही आता काय इतर भाविकांना संदेश देऊ इच्छिता मीडियाच्या माध्यमातून?
इतर भा- भाविकांना मीडियाच्या बाबतीत हेच सांगू इच्छितो की एक बार प- इतर ठिकाणी हे करण्यापेक्षा ते एकदा देवस्थान बघा, इथली शिस्त बघा, डिसिप्लिन बघा, स्वच्छता बघा. थोडा जरी कचरा आपल्या हातात असेल, फुलाचं जरी असेल पान तरी ते टाकूशी वाटत नाही खाली, एवढी स्वच्छता आहे. कारण हे ज- म्हणजे सेवाधारी एवढी काळजी घेतात की मना मनापासून श- काळजी घेतात आणि थोडं जरी आपण चुकत असेल तरी सेवाधारी ओरडत नाहीत. माऊली लगेच पाठी दाखवतात, माऊली असं करू नका, माऊली तसं करू नका, म्हणजे नाही का एखाद्या आपण जर समजा लाईन तोडून जायचं तर माऊली सॉरी म्हणतात, जाऊ नका म्हणतात, माफ करा म्हणतात, म्हणजे असं आदराने एकदम बोलतात, ते खूप छान वाटतं.
धन्यवाद.